Hello, good morning, welcome to back my YouTube channel. आता वाजता आहे सकाळचे दहा. माझी आंघोळ वगैरे झाली, देवपूजा झाली, घरातले सगळे बेसिक कामं झालेले आहे आणि आज केस धुतलेले आहे, कारण आज आहे माझा उपवास, Karwachauth आहे आज. तर आजचा पूर्ण दिवस कसा जातो नक्की बघा. आणि मी काही नवीन ड्रेस नाही घातला, जो माझा डेलीचा असतो तोच घातलेला आहे. कारण कसं असतं, जर मी म्हणजे कुठे जायचं राहिलं तर ठीक आहे, पण मग मी घरी जर राहिली ना तर मला ह्या अशा कपड्यांमध्येच कम्फर्टेबल वाटतं. आपल्याला कामही करायचं असतं. तर संध्याकाळी पाहू पूजेच्या वेळेस ड्रेस किंवा साडी. रात्री तर मला साडी घालायची आहे. संध्याकाळी बघू आता, विचार तर चालू आहे एक ड्रेस घालायचा, एक चालू आहे साडी घालायची. आता बघू काय होतं ते. आणि चला मग मी आता ना आदूला काहीतरी खायला बनवून देते. तिला मी आज पिवळी खिचडीच बनवते तिच्यासाठी. तर आजचा पूर्ण दिवस कसा जातो नक्की बघा, व्हिडिओ स्किप करू नका. आता वाजता आहे तीन, दुपारचे तीन वाजता आहे आता. आणि आता मला चार वाजता पूजा करायची आहे. तर मी आता साडी घालून तयार होते. चला तुम्हाला दाखवते मी कोणती साडी घालते इथे. ही पैठणी साडी आहे, तर ही घालायची मला आज. तर चला मी आता साडी घालून तयार होते. साडी घातली गेली आणि आता राहिला आहे मेकअप. तर आता काही मी सिंपल तयार होणार आहे, कारण आता फक्त पूजा करायची आणि रात्री जेव्हा चा म्हणजे चंद्र निघेल तेव्हा अजून थोडा म्हणजे जास्त मेकअप करेन मी. आधी मी बांगड्या घालून घेते. अशा काही बांगड्या निघणार नाही, साबण लावून काढाव्या लागतील मला. मी बांगड्या काढून येते. असं काही नाही, फक्त हात ओले. ही ममाअर्थची क्रीम आहे जी मी डेली यूज करते, तर ती क्रीम लावून घेते. अहो तुझं काय चालू आहे? ही क्रीम लावली आणि त्याच्यावर आपली ठेवला डबा Pond's powder, all time favourite.
बस एवढाच मेकअप असतो माझा. आणि आता लिपस्टिक, काजळ, बस, त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. आणि कोण फेशियल कर केलं, कोणी ब्लीच केलं, मी बघा थ्रेडिंगसुद्धा केलेलं नाही आहे. मी जास्त म्हणजे फेशियल वगैरे करत नाही काही. आ
पटपटल.
हम्म.
बस.
बस बघा, हिची पावडर संपते, मला सांगते मम्मा बस पावडर. आता हे कानातले काढते मी, दुसरे कानातले घालायचे आहे. माझ्या हात इतके तरतर करताय कारण लेट होऊन गेलेलं आहे. मला त्या एक दीदी बोलल्या की तू पटापटा आवर, त्यांची तयारी म्हणजे झालेली आहे, माझ्यासाठी थांबलेले आहे सगळे. नको बेटा नको.
पिचाडे.
हम्म?
पिचाडे.
हम्म. आणि बघा मी नवीन कानातले घेतलेले आहे. खूप चालू होते सगळीकडे, म्हटलं चला आपण पण ट्राय करून पाहू. डेली यूजसाठी छान आहेत, त्यांना पण व्यवस्थित ठेवून देते मी, या डब्यातच ठेवते, नंतर व्यवस्थित ठेवून देईल. आता मला घालायचे आहे हे झुमके, हे बघा एक मिनिट. आता हे झुमके घालायचे आहेत मला. किती पिढी निघतच नाही येते. हे ना मी रात्री घालेल, आता नाही घालत, रात्री घालेल मी. आता फक्त हे घालून घेते.
उमर.
आता मेकअप झाला आणि आता राहिली फक्त hairstyle. आता पण म्हणजे सिंपल अशी hairstyle करते मी, जास्त काही नाही. आधी तरी म्हणजे सामान ठेव. ही इकडे आमची पूजा चाललेली आहे, माझ्याच रूमवर पूजा करतोय.
आंटी.
सब हॅलो बोलो, आप हॅलो बोलो दीदी. <laughs> आप आप भी बोलो. इनका तो कॉल चालू.
आंटी जी कहाँ रहेगी?
ये तो गणेश जी बिठा दिया मैंने.
अच्छा, गणपति बाप्पा.
हम्म.
मेरे पास भी गणपति बाप्पा.
वो बनाते छा छापड़ो छाती को.
छापू, इनकी वर्ड अलग ही है.
क्या छाबड़ी ना बनाई हमने.
छापड़ो.
और छा देख, एक तो वो बेटा ये ढीला है क्या नाड़ा टाइट करो.
खरीद रही है ये मेरे पास.
व्रत किया है Karwachauth का. फिर अब भाइयों को अपने बहन की चिंता होने लग गई. उन्होंने ऐसा किया, कहीं बाहर जाके आग जला दी और अपने बहन को कहा, देखो भाई बहना, चांद उगाया है. फिर बहन अपने भाभीयों के पास जाती है, कहती है, भाभी भाभी चांद उगाया है, आप चांद देख लो, अर्घ दे दो. फिर भाभी अपने ननद से कहती है कि ननद भाई साहब, आप ही का चांद उगा, हमारा चांद तो रात को उगेगा. फिर रात
नंतर आम्ही सगळे टेरेसवर गेलो अ, सूर्याला पाणी चढवायला.
हाँ, हो गया.
अभी चांद का ही पूजा वगैरे झाली आणि केस पण मी बांधून घेतले, वर बांधून घेतले. तर अ, खूप छान पूजा झाली आणि आम्ही सगळ्यांनी मस्त फोटो वगैरे क्लिक केले, व्हिडिओ बनवले. आणि आता तर एनर्जी म्हणजे खूप डाऊन झालेली आहे. <laughs> कसं तरी होतं आहे मला, दिवसभर तर काही वाटलं नाही, पण मग आता आणि आता बनवते मी स्वयंपाक. अ, स्वयंपाकाला म्हणजे काय बनवावं ते पण माझं डोकं चालत नाही आहे, कारण कितीही केलं ना तर जेवण तर काही जाणार नाही आहे, कारण अ, दिवसभर तर भुकी असतं माणूस, काहीच म्हणजे खाऊ वाटत नाही ना पाणी ना जेवण काहीच नाही आहे. तर अ, सगळ्यात पहिले मी ना हे सगळं आवरून घेते आणि अ, झाडू वगैरे मारते. तर चला मग, स्वयंपाक वगैरे झाला आणि अजून चंद्र निघायला खूप टाईम, एक तास बाकी आहे. आणि मी अ, परत तयारी करते, परत मेकअप करते. तेव्हा सिम्पली तयार झाली होती मी. आणि आम्हाला आहे ना बड्डेला पण जायचं आहे, अ, आपल्याकडचीच फॅमिली महाराष्ट्राची. तर अ, आदूचे पप्पा आणि आदू गेले केक घ्यायला. तर चला मग आधी मी तयार होऊन घेते आणि अ, नंतर मग आम्ही जातो बड्डेसाठी.
दिवाळीला आपण चॅनल लावा.
अशी तयार झालेली मी. आता वाजता आहे साडेसात.
दादा,
तर अ, चंद्र निघायला टाईम आहे. तर अ, आम्ही आधी बड्डे सेलिब्रेशन करून येतो आणि तोपर्यंत चंद्र निघायचा पण टाईम होऊन जाईल मग.
अरे ये ती
तर चला. हे बघा, हे जे तुम्हाला दिसत आहे त्या दादांचा बर्थडे आहे. हॅपी बर्थडे डिअर सागर दादा, हॅपी बर्थडे टू यू.
अंकलला खाऊ घाल तू. दादा, अंकलला खाऊ घाल.
<laughs>
हा, आंटीला आता, आंटीला आंटी आंटीला fast तुम्ही.
आंटीला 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 खाऊ घाल.
मला एवढा नाही मी.
आंटीला खाऊ घाल, खाऊ घाल.
हा, थोडस.
हॅपी बर्थडे टू you. आदू, आदू बोलना, हॅपी बर्थडे बोलना बेटा.
आज बोलले.
हॅपी बर्थडे तू काय हे घे, हे तू काय
आ गए अंकल.
आ गए क्या?
काय?
टाइम पे आ गए. असा मोबाईल पकडा.
त्यांना वडील दारात ना म्हणत वाटतं. तो वडील म्हणजे तसे वडील म्हणत.
मॅडम.
हो ना.
Birthday करून आलो आणि अं, आता वाजताय सव्वा आठ, तरी अजून चंद्र निघाले नाही. चंद्राचा वेट करते. आता हालत तर खूप खराब होऊन गेलेली, खूप भूक लागलेली मला आणि तोंड पण एकदम कोरडं पडतंय. मी अं, ताट करून ठेवलेला आहे, तुम्हाला दाखवते मी कसा केलेला आहे. ताटमध्ये मिठाई ठेवायची राहून गेली होती, आता मिठाई पण ठेवली मी. चंद्राची पूजा वगैरे झाली आणि खूप भूक लागलेली आहे, तर आता जेवण करून घेतो. जेवण वगैरे झालं, अं, सगळे कामं आवरले गेले आणि आता झोपते. डोकं खूप दुखतंय माझं आज. तर अं, हा व्लॉग मी आता इथेच संपवते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, लाईक कमेंट शेअर करा. तर अं, चला मग भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.